हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना, गुड इव्हिनिंग. आणि मी अमृता, आपल्या Amruta Ware vlog या चॅनलवरती आणि आजच्या आपल्या व्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज गुड इव्हिनिंग म्हणते याचं कारण असं की संध्याकाळच्या वेळी व्लॉगची स्टार्टिंग करते, कारण दिवसभर जमलं नाही. आता पाऊस बऱ्यापैकी उघडलेला आहे गुजरातमध्ये आणि महाराष्ट्रात पण मला वाटतं उघडलेलाच आहे आणि चांगलं ऊन पडते आणि एकदम थंडी कमी झाली, पाऊस कमी झाला, कडक कडाक्याचं ऊन पडायला लागले आणि त्याच्यामुळे तब्येत बरी नसल्यामुळं मग आजचा व्लॉगसुद्धा मी संध्याकाळच्या वेळी सुरुवात केलेली आहे. तर चला मग आज आम्ही जातोय एका एक्झिबिशनमध्ये. तर नवरात्री आली असल्यामुळे इथं खूप सारे एक्झिबिशन्स वगैरे भरतात, म्हणजे रोज नवीन नवीन येतात, जास्त दिवस काही राहत नाही, एका एका दिवसासाठीच असतं. म्हणून मग एका मैत्रिणीसोबत जाते एक्झिबिशनमध्ये. तर तिथं नवरात्री स्पेशल काय काय आहे, नवीन काय आहे आणि छान छान असं स्पेशल वेगळं काय बघायला भेटेल का, त्या हिशोबाने मग जाते. विचार नव्हता, कारण स्वयंपाक करायची सुद्धा तयारी झालेली, पण ती खूपच म्हणते की चल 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 चल, मग बघूया जाऊया, जाऊन बघून येते असा विचार करते. तर चला मग आमच्या इकडचं गुजरातमधलं नवरात्री स्पेशल एक्झिबिशन बघूया. त्याच्यासाठी व्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्लॉगला लाईक करायला विसरू नका. तर फिरायला जायचं आणि शॉपिंगला जायचं म्हटलं ना तर नेहमी मैत्रिणीसोबतच जायचं, नवऱ्यासोबत कधीच जायचं नाही, कारण तिथे फक्त कटकट आणि आवरलंच नाही, उशीरच झाला, असंच केलं तसंच केलं असं चालू असतं. मैत्रिणीसोबत केलं की बिनधास्त सगळं शॉपिंग करता येते, फिरता येतं मनासारखं. त्याच्यामुळं नेहमी मैत्रिणीसोबत जायला वेळ काढायचाच काढायचा. म्हणून मग मी आज मी पण तसंच विचार केला, म्हटलं जाऊ द्या मरू द्यास, काम तर रोजचंच आहे, स्वयंपाक करून रोजचाच आहे, चला मग थोडीशी शॉपिंग पण होईल आणि फिरून पण येता येईल. म्हणून मग आम्ही दोघी निघालो आणि नशीब आमचं की ट्रॅफिक नव्हतं आज, नाही तर यावेळी सायंकाळच्या वेळी खूप ट्रॅफिक असते या रोडला. आज काही तेवढं नव्हतं. आता नवरात्री पण येते, लोकं शॉपिंगला वगैरे बाहेर पडतात, त्याच्यामुळं थोडी थोडा बंदोबस्त पण ठीकठाक आहे त्याच्यामुळं. तर इथं आम्ही येऊन पोचलेलो आहे आणि इथं बघा आज किती गर्दी आहे, किती साऱ्या बाईक आणि गाड्या लावलेल्या आहे, कारण या रोडला ना एक्झिबिशन असतं तेव्हाच एवढी गर्दी असते. आणि आमचं अंकलेश्वरचा जो ग्रुप आहे ना, म्हणजे ग्रुपला पण येतं आणि इंस्टाग्रामचे जे पेज आहे ना त्याला पण येतं, इथं एक्झिबिशन राहतं, तर त्याच्यामुळं सगळ्यांना माहिती पडतं. आणि तुम्हाला खरं सांगू का, मला ना इथं आल्या आल्या त्यांनी सांगितलं हातात फोन बघून की व्हिडिओ अलाउड नाही आहे, तुम्ही व्हिडिओ घेऊ नका. पण मी मी काय ऐकणार आहे का, मी तरीसुद्धा गपचूप गपचूप थोडे थोडे व्हिडिओ जिथं मला शक्य होईल, पॉसिबल होईल तिथं मी, म्हणजे इथे मी परमिशन घेऊन व्हिडिओ शूट केला, एक दोन ठिकाणी परमिशन घेऊन शूट केला.
आणि काही काही जणांनी करू पण दिला, म्हणून मग ब्लॉग छोटासा झाला. सगळ्या गोष्टी तुम्हाला मला व्यवस्थित दाखवता आले नाही ज्या दाखवायच्या होत्या त्या. आणि बघू शकता इथं navratri spacial पॅन्ट, केडिया वगैरे जे आता खूप जास्त चालतं, तर हे आरूसाठी मी बघते. हा केडिया खूप छान आहे, केडिया ड्रेस म्हणतात याला. आणि कोटी पण फारच सुंदर आहे, पण महाग एवढं की ही कोटी पंधराशेची आहे आणि ती केडिया पॅन्ट पण पंधराशेची आहे. पूर्ण सेट घेतला तर तीन हजाराचा पडतोय, एवढं कॉस्टली आहे. पण असणारच आहे आता, काय आता फेस्टिवल आहे तर मग महागाई तर राहतेच. तर आरूसाठी मी बघत होते, कारण आलो चनिया चोळी तर आयुष्यभर घालणारच आहे ती. असं केडिया वगैरे तिला म्हणजे माझी इच्छा आहे की यावेळी मी तिला केडिया घेणार आणि केडिया तिला फार जास्त आवडतो म्हणून यावर्षी विचार करते. पण इथं खूपच जास्त महाग आहे, त्याच्यामुळं मग मी फक्त बघितलं आणि सोडून दिलं. तिथून पुढे निघालो. खूप गर्दी होती, खूप काही होतं, ज्वेलरी होती, ब्लाऊज होते, चनिया होते, कॉर्डसेट होते, साड्या होत्या, अजून खूप काही कॉस्मेटिक्स वगैरे वेगळे वेगळं खूप भारी भारी होतं काय काय. तर इथून मला ही पॅन्ट आवडली, फक्त दोनशे रुपयात होती, म्हणजे जीन्ससारखी दिसणारी होती पण जीन्सची नव्हती. कसं होतं ना, कधी कधी खूप गरमी लागते आणि जीन्स घालायला कम्फर्टेबल वाटत नाही, म्हणून मग या टाईपची पॅन्ट मला आवडली. आणि खूप दिवसापासून हिच्या शोधात होती मी, फायनली ती आज मला भेटली, मी ती घेतली आणि मग निघालो आम्ही पुढे जायला. तर पुढे बघता बघता एक ठिकाणी मला हे ड्रेस खूप जास्त आवडे आवडले, कॉर्डसेट जयपुरी कॉटन होतं ते, एकदम सॉफ्ट लाईट वेट असं होतं. आणि मला अशाच ड्रेसची गरज होती, म्हणजे हवा होता अंकलेश्वरमध्ये ऑलमोस्ट, कसं असतं ना जास्त तर गरमीच असते, म्हणून मग मला हा फार सुंदर वाटला. हा थोडासा फिट बसतोय, मी सेम हाच घेतला पण थोडीशी मोठी साईज घेतली याच्यापेक्षा. जयपुरी कॉटन आहे आणि छान आहे ते.
ક્યું રો રહા હે દેવ?
આપણે પેલું પીધું એટલે.
હા, ઓ તને પીવું હતી, દેવને પીવું હતું.
ઢાંકણું બંધ.
तर आम्ही जे घ्यायचं होतं ते घेतलं, शॉपिंग केली आणि आमच्या दोघींच्या पण नवऱ्यांचा यायचा टाईम झाला होता, म्हणून म्हटलं आता काय इकडे तिकडे बोंबलत फिरून जमणार नाही आपल्याला, सरळ घर गाठावं लागणार आहे. आम्ही दोघी निघालो घरी जायला. बघता बघता अंधार पडला आणि मग जाता जाता एका ठिकाणी तिला दूध घ्यायचं होतं, तिने दूध घेतलं. मला पण तिथे केळी काहीतरी फ्रूट घ्यायचं होतं, म्हणून मग मी केळीवाला दिसला तर एक केळी घेऊन घेतली. आणि वाटत तर खूप होतं इकडं जावं तिकडं जावं, संध्याकाळच्या वेळी खूप सारे स्टॉल वगैरे लावता लागतात एका ठिकाणी, पण तिथला पण व्हिडिओ मी स्पेशली बनवणारच आहे जाऊन वेळ काढून. तिथं खूप छान व्हेरायटीज वगैरे बघायला भेटतात. तर मग मी इथं केळी घेतली, एक किलो केळी घेतली. किलोच्या हिशोबाने इकडे केळी भेटते, आपल्याकडे महाराष्ट्रात ना डझनच्या हिशोबाने भेटते, इकडे किलोच्या हिशोबाने भेटते.